हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांबर. त्याच्यासाठी मी घेतली आहे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ असं मिक्स. तुरीची डाळ जास्ती घेतली आहे आणि मुगाची डाळ अगदी थोडीशी अशी घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त तुरीच्या डाळीचं सुद्धा करू शकता. मी दोन्ही डाळ यूज करते म्हणून मी दोन्ही घेतले आहेत. इथं मी घेतला आहे एक भोपळा. भोपळा मी वरतून कट करणार आणि छिलून घेणार आहे. आणि जे भोपळ्याच्या मधलं असतं ते मी नाही घेतलेलं, फक्त जे बाजूबाजूचं असतं ते मी घेऊन छान असे मीडियम साईजचे कट केलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे भोपळा कट करून घेऊ शकता. आणि हा भोपळा मी डाळीमध्ये घातला आहे आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी टोमॅटो स्वच्छ धुवून तो चिरून जे वर डाळ घेतली होती त्याच्यामध्ये घालणार आहे. अशा पद्धतीने मी टोमॅटो बारीक करून भोपळा डाळमध्ये घालून दिला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं असं हिंग पावडर घालणार आहे. आणि आपण नॉर्मली जेवढं डाळ शिजायला शिट्ट्या घेतो म्हणजे 3 किंवा 4 तेवढ्या शिट्ट्या मी घेणार आहे आणि डाळ चांगली मऊ शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही डाळ शिजवून घ्यायची आहे. प्रत्येकाचं वरण करण्याची किंवा सांबर करण्याची पद्धत वेगळी असते, पण अशा पद्धतीने तुम्ही सांबर करून बघा, खाण्यासाठी अगदी छान असं लागतं. त्याच्यासाठी मी घेतले आहेत शेवगा. शेवगा मी वेगळ्या उकडून घेणार आहे, कारण कुकरमध्ये शेवगा घातल्या की खूपच गाळ होतात, म्हणून मी कढाईमध्ये शेवगा अशा वेगळ्या शिजवून घेतल्या आहे आणि शेवगामध्ये अगदी थोडंसं असं मीठ घातलं आहे. अशा पद्धतीने आपला शेवगा उकडून झालेला आहे. खूप गाळ पण नाही करायचा आणि खूप कच्चा पण नाही ठेवायचा. आता मी सांबरला फोडणी देण्याची तयारी करत आहे. मी कढईमध्ये तेल घातलं आहे, मोहरी घातली आहे. मोहरी चांगली कडकडीत उडून द्यायची आहे, नाहीतर मग खाण्यासाठी अशी कचकच अशी लागते. मोहरी उडती आहे तोपर्यंत मी चिंच, थोडीशी अशी चिंच घेतली आहे आणि पाण्यात भिजत घातली आहे. मोहरी उडून झाली की त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि जिरेसुद्धा आपले असे तडतड झाले पाहिजे, म्हणजे थोडासा असा त्याचा ब्राऊनपणा आलेला पाहिजे. ते झालं की मी त्याच्यामध्ये घातले आहे लसूण अद्रक पेस्ट, सांबर मसाला. एक 5 रुपयावाली पुडी जी असते ती पूर्ण सांबर मसाल्याची मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. थोडंसं लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा असं लाल तिखट घातलं आहे, थोडीशी हळद घातली आहे आणि थोडीशी अशी कस्तुरी मेथी बारीक अशी चुरून टाकलेली आहे. कस्तुरी मेथी का टाकते तर स्वाद खूपच छान येतो म्हणून मी प्रत्येक ह्याच्यामध्ये शक्यतो कस्तुरी मेथी टाकते. आणि जी आपली चिंच भिजत घातली होती ती चिंच मी त्याच्यामध्ये घातली आहे आणि गूळ घातला आहे. असं आपलं आंबट गोड वरण असं होणार आहे, म्हणजेच हे सांबर होणार आहे. आता मी जो शेवगा उकडून घेतला होता तो शेवगा मी त्या मसाल्यामध्ये घालणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. आपलं साईड बाय साईड डाळसुद्धा शिजून झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, डाळ अशा पद्धतीने आपली चांगली गाळ झाली आहे. रवीच्या साहाय्याने मी थोडंसं अगदी त्याला डाळ एकजीव करून घेतली आहे, जास्ती पण नाही केली कारण भोपळा आपल्या तोंडात अख्खा आला पाहिजे म्हणून.
आता शेवगामध्ये मी ते वरण घालणार आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालणार आहे, कारण आपण आधी शेवगा उकडण्यासाठी मीठ घातलं होतं म्हणून मीठ थोडंसं कमीच घातलं आहे. अशा पद्धतीने मी हे सांबर केलं आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही सांबरची रेसिपी? जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.